उपोषणात तिसरा दिवस आहे तुमचा. मुख्यमंत्री उद्या सकाळी शहरात येणार आहे, काय आहे तुमची प्रमुख मागणी?
घर बांधून देतो, एरियस राहिलेलं दिले, घराचं बांधकाम करून देतो दहा हजार, ते बी दिलं नाही. हे दोन मागण्या.
हो, आमचं
हा जो एकोणीसशे एक्क्याण्णवचा जो रदबदल केलेला आहे ना, तो कंटिन्यू चालू ठेवावा आणि अठ्ठावीस ऑगस्टचा जो जी आर काढलेला आहे तो रद्द करण्यात यावा आणि माझ्या तमाम बांधवांना जे काढलेलं आहे कामावरून त्यांना परत कामावर रुजू करण्यासाठी हा जी आर दोनशे टक्के रद्द करावा त्यांनी.
मुख्यमंत्री उद्या सकाळी शहरात येणार आहे आणि तुमचं शिष्टमंडळात त्यांनी निमंत्रण केलं, मागण्या मान्य झाल्यास उपोषण सोडणार का?
हो हो, मागण्या मान्य लेखी स्वरूपात दिलं तर उपोषण सोडणार, लेखी स्वरूपात.
चालेल, धन्यवाद. दिवसापासून स्वतंत्र सैनिकच्या पाल्याचे प्रयत्न चालू आहे आणि सरकारने नवीनच जी आर काढल्यामुळं कुठंतरी पाल्य अडचणीमध्ये आले आणि आज उपोषण चालू आहे. काय प्रमुख मागणी आपल्या?
सर, आमची प्रमुख मागणी इथं असं आहे की नऊ मार्च जो एकोणीसशे एक्क्याण्णवचा जी आर आहे तो कालबाह्य ठरवला, तो कालबाह्य न ठरवता त्याला चालू करावं आणि अठ्ठावीस ऑगस्टला जो निर्णय जी आर काढला तो रद्द करण्यात यावा, जेणेकरून आमच्या स्वातंत्र्य सैनिक पाल्यांना काहीतरी संधी मिळेल.
बरं, शिष्टमंडळ तुमचे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, काय काय विषय मांडणार तुमच्या?
हो, भेटणार. हेच विषय की जे आमचा तो जी आर आम्हाला लागू करा एक्क्याण्णवचा आणि हा जी आर रद्द करावा.
कारण उपोषणकर्ते जे आहे शोभा राजपूत ताई यांची तब्येत खालावलेली आहे, काय याच्या माध्यमातून तुम्ही पाल्यांना संदेश देणार?
हा हा सर, त्यांची तब्येत इतकी खालावली होती की काल त्या इथं बाथरूमला गेल्यावर तिथं चक्कर येऊन पडल्या. इथं लेडीज नव्हती कोणी, जेंट्स तिकडे गेलं नाही, तर त्या पडलेल्या अवस्थेत होत्या. मग आम्ही त्यांना उचलून इथं आणलं आणि इथं राहिले. आजही त्यांची तब्येत खूप खराब झालेली आहे.
बरं, असं कळण्यात येत आहे का भुमरे साहेब या प्रकरणामध्ये हात घालणार आहे? तुमचा संपर्क झाला का भुमरे साहेबांसोबत?
आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे सर, मग बाकीचं आता ते सहकार्य करतीलच आम्हाला.
आपलं नाव?
आणि एकनाथराव इंगळे, संभाजीनगर.
लागलेली आहे त्यांची.
उद्या सकाळी शिष्टमंडळ भेटणार आहे मुख्यमंत्र्यांना?
हो, भेटणार आहे.
प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न सुरू आहे म्हणा.
बरं, मुख्यमंत्री येणार आहे, तुम्ही जाणार त्यांच्याकडे?
प्रयत्न सुरू आहे. आता ते प्रयत्न सुरू आहे, जसं होईल तसं. आता जर आम्हाला त्यांना बोलवलं तर आम्हाला ते जाऊ, नाही तर ते इकडे आलं तर बरंच आहे.
तुम्हाला वाटतं का तुमचा निर्णय आज रात्री पंधरा पर्यंत होईल?
अपेक्षा आहे अशी.
आपलं नाव?
प्रदीप जयस्वाल साहेबांनी हे केलं आहे, मध्यस्थी करण्याचं हे केलेलं आहे.
बर
हा, केलेलं आहे. आता ते माहिती असं झालेलं आहे आम्हाला पण.
मुख्यमंत्र्यांना तुमच्यासोबत
प्रदीप
बरं, आज जे लोकप्रतिनिधी जे आपले शहरातले शिंदे सरकारचे तुमच्याला भेटीला येणार आहे का आज रात्री?
अजून काही कल्पनाच नाही आम्हाला तशी काही. पण संजय शिरसाट, आम्ही प्रदीप जयस्वाल साहेब, आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे. आता बघू येतं का काय.
मग तुमच्या मागण्या नाही झाल्यास मग तुम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे?
हा, अमर उपोषण चालू राहणार ते.
आपलं नाव?
आदित्य संजय गवारे, स्वतंत्र सैनिक पाल्य, करंजखेड, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
दहा बारा वर्षाहून प्रयत्न करतोय.
दोन हजार वीस मध्ये माननीय नाना पटोले साहेब विधानसभेचे अध्यक्ष असताना त्यांनी त्यांच्या दालनामध्ये आमची एक बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये मात्र त्यांनी संपूर्ण स- संबंधित अधिकाऱ्याला स्पष्टपणानं सूचना दिल्या होत्या, या सहा मुद्द्यावर पॉझिटिव्ह थिंकिंगना प्रस्ताव सादर करा. दुर्दैवानं दोन वर्षामध्ये अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव ते अध्यक्ष असताना सादर न केल्यामुळं आणि नवीन सरकार एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर त्यांनाही सुद्धा त्याच मुद्द्याचा आजपर्यंत प्रयत्न करतोय. यामध्ये एक बाब आपल्याला सांगितली पाहिजे, माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य अतिशय पॉझिटिव्ह थिंकिंगना आमचे प्रश्न सोडविले गेले पाहिजे अशा प्रकारची प्रामाणिक भूमिका त्यांची होती, आजही आहे. परंतु दुर्-, दुर्दैवानं काही कुठतरी त्या अधिकाऱ्याचा का दुराग्रह झाला आम्हाला आज तरी सांगता येणार नाही. त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या सूचना दिल्या त्या सूचना बाजूला ठेवून माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मार्गदर्शन तत्व मध्ये हा आमचा अशा प्रकारचं माननीय मुख्यमंत्र्याची दिशाभूल केली आणि त्यांना पटवून देण्यासाठी अधिकारी यशस्वी झाले. आम्ही न्याय मागित होतो तीन हजार स्वातंत्र्य सैनिकाच्या वंचित पाल्याचा आणि त्यांनी मात्र एक गुरव नावाच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक्क्याण्णवचा जी आर रद्द तर केलाच, परंतु त्याचबरोबर राज्यातील सहा हजार लोकांना त्यांची सेवा समाप्तीचा आदेशही काढला. आणि म्हणून आजच्या ज्या ताई